तुम्ही प्रोड्यूस करायचा आहे तो.
नाव पहिलं बदला.
हो हो, नाव बदलणारच आहे ना.
नाव बदलूनच स्क्रीनिंग करा. हा, आम्हाला नावाचा प्रॉब्लेम तुम्ही काय दाखवा.
आज आजचं आमचं फॅमिली लोकांचं स्क्रीनिंग आहे.
ऐका ना,
हे फॅमिली, हे रिलेटिव्ह आहेत सगळे आमचे.
नाही, असू द्या ना, फॅमिलीचा असेल नाही, फॅमिलीचा जरी असेल ना, नाव नाव नकोय आम्हाला, आत्ताच नाव नकोय, या क्षणाला आम्हाला नाव नकोय.
आम्ही स्क्रीनवर दाखवणार नाही. आम्ही स्क्रीनवर दाखवणार
काय नाही दाखवणार?
नाव नाही
नाही.
बाहेर लावलंय तुम्ही, बुक माय शोला टाकलंय तुमचं सगळं बाहेर सगळीकडे पोस्टर्स तुमचे लावलेले आहेत.
ते आता एका मिनिटात झालं. आपलं काय म्हणणं आहे ते सांगा. आम्ही त्या
आम्हाला manache shlok हे नाव नको आहे. तुम्ही आत्ता स्क्रीनिंग होणार नाही त्याचं, आत्ता तुम्ही दाखवू शकत नाही.
आम्ही ते काढायला तयार आहोत.
नाव बदला तुम्ही, लगेच एक तासाने रिलीज करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
असं नाही होत दोन मिनिटात नाव बदललं.
असं नाही होणार. नाही, असू द्या ना, असू दे यांचं. आम्ही काय म्हणतो, असू दे.
अरे तुम्ही बघा, फक्त नाव बदला.
नाव बदला, नाव तुमच्या पूर्ण फॅमिलीला नाव बदला आता.
काय नाव बदला, नाव नाव बदला.
लाजा वाटल्या पाहिजेत, लाजा.
शांतपणे
एक सेकंड, एक सेकंड, शांततेत आपण बोलू ना.
संतांच्या नावाचा, ग्रंथाच्या नावाचा वापर केला जातो.
एक सेकंड,
ज्या संतांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीमध्ये
अहो, आम्ही त्याच्यातलेच आहोत.
नाव बदला फक्त.
नाव बदलायचं आम्हाला.
नाव बदला.
आम्हाला नावाचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला नावाचा प्रॉब्लेम आहे.
काही
बदलतोय ना.
जोपर्यंत नाव बदललं जात नाही तोपर्यंत चित्रपट आम्ही दाखवू देणार नाही.
तोच पण लावायचा नाही.
आम्ही नाव बदलल्याचं जाहीर करतो.
कुठली पण फोर्स बोलवा, काही बोलवा, फॅमिली असू द्या नाही तर काही असू द्या, रामदास स्वामींच्या ग्रंथाचं नाव वापरू देणार नाही.
नाही नाही, बोल बोलायचा विषय नाही आहे. हे आमचे रिलेटिव्ह आहेत, त्याच्यासाठी आम्ही आम्ही त्याच्यातलेच आहोत. अगदी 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 मान्य आहे. आम्ही त्याच्यासोबत त्याच्यातलेच आहोत.
तुम्ही बघताय मी पण स्वामीचाच माणूस आहे.
आम्ही नाव चेंज केलेलं आहे ऑलरेडी.
नाही, जनतेला सिनेमा तुम्ही आजपासून दाखवा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
उद्यापासून जी जनतेला सिनेमा दाखवणार आहे ना, त्याच्यात त्याच्यामध्ये नाव बदललेलं आहे. पण
आम्हाला नाव नकोय, बस नाव नकोय.
प्रक्रिया असते,
हा, मग तुम्ही पुढच्या आठवड्यात दाखवा, पुढच्या आठवड्यात.
असं नसतं. परत नाही होत,
नाही
ऐका ना,
नाही होत ताई.
नाही, आम्हाला प्रॉब्लेम आहे, आम्ही नाही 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 करू देणार आम्ही रिलीज,
काय होतं, की खर्च झालेला असतो, सगळं झालेलं असतं.
असं नाही होत.
आम्ही रिलीज नाही करू देणार.
अहो, रिलीज रिलीजचा विषय नाही आहे ताई.
नाही, आम्ही रिलीज नाही करू देणार, आम्ही रिलीज करू देणार नाही चित्रपट.
काही शांतपणे समजून तर घ्या गोष्ट.
येऊन येऊ दे त्यांना.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. बंद करा, बंद करा, संतांचा अपमान बंद करा, बंद करा. नाही, आम्ही बाहेर नाही निघणार आहे. इथे चित्रपट जर प्रदर्शित झाला तर इथं मोठं आंदोलन होईल. चित्रपट प्रदर्शित करायचा नाही, त्यांना म्हणा नाव बदला आणि खुशाल तुम्ही प्रदर्शित करा, आम्हाला काही घेणं देणं नाहीये.
नाव बदल.
जय हर हर जय जय रघुवीर समर्थ.
भाऊ बंद करायला लाव. बंद करा, बंद.
कोण गेले?